नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी गणिताचा नवीन प्रश्न घेऊन आलोय. पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला वीस टक्के गुण जास्त आहेत व गीताला दहा टक्के गुण कमी आहेत. दोघींच्या गुणांमधील फरक एकशे वीसचा असेल तर परीक्षा किती गुणांची होती? याच्यासाठी चार ऑप्शन आहेत, सहाशे, चारशे, पाचशे आणि दोनशे. आता हा प्रश्न मी तुम्हाला बोर्डवर सोडवून दाखवणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, प्रश्न आता आपण बोर्डवर लिहून घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करून देतो. पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला वीस टक्के गुण जास्त आहेत व गीताला दहा टक्के गुण कमी आहेत. दोघींच्या गुणांमधील फरक एकशे वीसचा असेल तर परीक्षा किती गुणांची होती? आता इथं काय दिलंय की टक्केवारीमध्ये सुद्धा फरक दिलेला आहे आणि त्या फरकाचे अंक दिलेले आहेत. असा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, फरक ओळखायचा आहे. फरक जर ओळखला तर आपण पूर्ण संख्या काढू शकतो. म्हणजे बघा, आता इथं सीताबद्दल सांगितलंय, सीताला वीस टक्के गुण जास्त मिळालेले आहेत, जास्त मिळालेले जेवढे पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त मिळालेले किती, वीस. मी काय करतो, अधिक लिहितो कारण जास्त आहे आणि वीस लिहितो. ठीक आहे, अधिक वीस. त्याच्यानंतर गीताला दहा टक्के गुण कमी मिळाले, म्हणजे जेवढे पाहिजे त्याच्यापेक्षा दहा टक्के कमी मिळालेले आहेत. ठीक आहे, मग मी काय करतो, वजा दहा लिहितो याला. सीताला वीस टक्के वीस टक्के अधिक आणि गीताला दहा टक्के कमी मिळाले, या दोघांचा फरक दिलेला आहे. टक्केवारी मधला फरक म्हणजे डायरेक्ट अंकामधला फरक दिलेला आहे. ठीक आहे, टक्केवारीतला फरक म्हणजेच अंकामधला फरक. तर मग आता वीस आणि वजा दहा यांच्यामध्ये कितीचा फरक असतो? ठीक आहे, कितीचा फरक असतो? आपण काय करू, जास्त संख्येतनं कमी संख्याला वजा करू म्हणजे फरक निघतो. आता मोठी संख्या काय इथं अधिक वीस आहे. ठीक आहे, मी काय करतो प्लस ट्वेंटी. ठीक आहे, मग आता पहिल्यांदा आपण जेव्हा सोडवतो तर पहिल्या नंबरवर चिन्ह नाही लिहित, जर मायनस असेल तर लिहितो, प्लसला लिहित नाही. याच्यातनं वजा करायचं आहे वजा दहाला, वजा दहा वजा करायची. मग मी काय करतो, ब्रॅकेट आणि वजा दहा लिहितो. ठीक आहे, आता तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की याच्यातला फरक किती आहे, हा वीस आहे आणि हा वजा दहा आहे, यांचा फरक किती आहे. मग जेव्हा समोरासमोर म्हणजे जवळजवळ जर दोन वजा बाकीचे चिन्ह आले तर त्यांच्यासाठी एक कॉमन चिन्ह असतं, ते म्हणजे अधिकचं. मग वीस होईल, या दोघांसाठी कॉमन काय येईल, प्लस होईल आणि इथं दहा होईल. मग वीस अधिक दहा किती झाले, मग तीस टक्के. हे किती झाले, तीस टक्के झाले. आता हे तीस टक्के म्हणजे इथं किंमत दिलेली आहे. मग आता इथं सोडून दाखवतो बघा, हे तीस टक्के तीस टक्के यांची किंमत दिलेली आहे त्यांनी डायरेक्ट एकशे वीस मार्क, एकशे वीस मार्क. ठीक आहे, आता हे पुसून टाकतो. तीस टक्के तुम्हाला समजलं असेल, फरक दिलेला आहे. आता बघा तीस टक्के म्हणजे एकशे वीस आहे, तर मग एक टक्का किती येईल? मग एक टक्का काढायचा आहे मला आता, एक टक्का. मग काय करू, एकशे वीस भागिले तीस टक्के करायचं असतं. एकशे वीस भागिले तीस म्हणजे टक्केवारी नाही लिहिणार इथं. मग आता दोघांना काय करतो, झिरो झिरो कट होऊन जातील. मग हा तीन एक तीन, तीन चोक बारा, मग चार भागिले एक केला तर चार येतो. म्हणजे बघा एक टक्का म्हणजे काय आला इथं, आता एक टक्का म्हणजे चार आलेलं आहे, चार आलेलं आहे. आता काय सांगितलंय, परीक्षा किती गुणांची होती. परीक्षा नेहमी शंभर गुणांचीच होते, शंभर टक्क्यामधनच काउंट करतो आपण. मग इथं काय येईल, शंभर टक्के. तर मग एक टक्का म्हणजे चार, मग शंभर टक्के म्हणजे चारशे. ठीक आहे, मग किती गुणांची होती, चारशे गुणांची परीक्षा होती. मग आता याच्यामध्ये तुम्हाला जर सांगितलं की सीताला वीस टक्के गुण जास्त मिळालेले आहेत, मग याच्यातनं आपण टक्केवारी करू शकतो की पासिंगसाठी त्यांनी जर दिलेलं राहिलं असतं की इतके टक्के पासिंग आहे, त्याच्यापेक्षा वीस टक्के जास्त काढून दाखवले असते आणि त्याच्यापेक्षा दहा टक्के कमी काढून दाखवलेले असते. मग आता आपण काय केलं, टोटल चारशे गुणांची परीक्षा होती. मग आता प्रश्नावर जाऊन चारशे या ऑप्शनवर क्लिक करून दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, आपण प्रश्नावर परत आलेलो आहे. बोर्डवर आपण सोडवलं होतं की परीक्षा किती गुणांची होती, तर ते आपण चारशे असं उत्तर शोधलं होतं, म्हणून मी चारशे या ऑप्शनवर क्लिक करतोय. तर बघा मित्रांनो, आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. धन्यवाद.